दसऱ्याच्या मुहूर्तावर लोकांमध्ये वाहन खरेदी करण्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये कल असतो. खरं तर ह्यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये ओला दुष्काळ पडलेला असल्यामुळे वाहन खरेदी करताना काय प्रतिसाद मिळतो आहे आणि खरेदी बाजारात न- लोकांचा कल कुठे आहे? कारण की ह्या दुष्काळामध्ये मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झाल्याचंही आपल्याला बघायला मिळते, कारण की ओला दुष्काळ आहे आणि यावर्षी जे शेतकरी वर्ग आहेत ते खरेदी करण्याकडे थोडे कमी आहेत, परंतु कामगार वर्गांमध्ये प्रतिसाद चांगला दिसून येत आहे. आपण बघतोय ही ई व्हेकल्स जी कंपनी आहे ट्रेंडिंगमध्ये आहे. ई व्हेकल्सच्या मार्केटमध्ये लोकांचा काय कल आहे? सध्या ई व्हेकल्सचा जमाना आहे. ई व्हेकल्स म्हणजे काय आणि ई व्हेकल्सच्या बाजारामध्ये लोक गिराईक त्याकडे कसे आकर्षित होत आहेत हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दसऱ्या आणि दिवाळीच्या मुहूर्तावर लोकांमध्ये काय चर्चा आहे?
सध्या दसऱ्याचा मुहूर्त आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर मोठ्या प्रमाणामध्ये गाडी खरेदी करण्याकडे लोकांचा कल असतो. आता या दसऱ्याच्या मुहूर्तावर दुष्काळाचंही सावट आहे, ओला दुष्काळ आहे. शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झाले होते त्या नुकसानीमध्ये दसरा कसा आहे आणि दसरा दिवाळीच्या या परिस्थितीमध्ये लोकांनी गाडी खरेदी करण्याकडे काय कल आहे? गाडी आता सध्या जर आपण बघतो आहे की ई व्हेकलचा ट्रेंड आहे. ई व्हेकलच्या या ट्रेंडमध्ये लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि लोकांचा काय रिस्पॉन्स आहे ते जाणून घेणार आहोत.
मी गणेश अशोकराव देशमुख, स्वरा ई व्हेकल्स. सध्या दसरा आहे, पण त्या हिशोबाने सध्या तरी आणखी सेल नाही. तसं बघायला गेलं तर आपला वाळूज एम I D C हा एरिया आहे तो सॅलरीड पर्सनचा जास्त, तर त्यामुळे सध्या आता एक आठ दहा तारखेपर्यंत सॅलरी होतात लोकांच्या, तर त्या हिशोबाने सेल आता वाढेल. सध्या मंथ एंड असल्यामुळे एवढा काही रिस्पॉन्स नाही आहे. त्यातल्या त्यात आता जर बघायला गेलं तर पेट्रोल गाडीपेक्षा इलेक्ट्रिक व्हेकलला लोकांचा कल हा जो आहे वाढत चालला आहे. आणि आपल्याकडे ज्या गाड्या आहेत इलेक्ट्रिक व्हेकल, म्हणजे कमी प्राईसमध्ये एकदम सेविंग जास्त होणार आहे. आपल्या पस्तीस हजारपासनं ई व्हेकल स्टार्ट आहेत आपल्याकडे. आणि त्यात आपल्यात एक यो बाईक्स म्हणून चांगला ब्रँड आहे, जी की आपली भारतीय कंपनी आहे, ई बाईक बनवणारी पहिली कंपनी भारतातली. दोन हजार सहापासनं कंपनी ई बाईक क्षेत्रात आहे.
सध्या रिस्पॉन्स कसा भेटतोय ई व्हेकल्सकडे लोकांचा?
ई व्हेकल्सला बघायला गेलं तर पेट्रोल गाड्यांच्या तुलनेत रिस्पॉन्स वाढत चालला आहे लोकांचा. जवळपास बघायला गेलं तर मंथली आमचा पण जो सेल आहे जवळपास चाळीस पन्नास चाळीस पन्नास व्हेकलचा मिनिमम असतो.
सध्या चार्जेस म्हणजे जे सॉकेटचा प्रॉब्लेम असतो ई व्हेकल्सचा, जसं की पेट्रोल पंप कुठेही अवेलेबल असतं, तर चार्जिंगबद्दल काय सांगाल?
आता चार्जिंग स्टेशन पण जवळपास आता बऱ्याच ठिकाणी झालेत. आपल्याकडे पण तुम्ही बघू शकता चार्जिंग स्टेशन आपण पण इन्स्टॉल केलेलं आहे.
घरात जर चार्ज करायचं ते कसं असतं?
घरात चार्ज करायला आपण नॉर्मल बोर्डवर गाडी चार्ज करू शकतो, काही अडचण नाही.
ते किती किलोमीटर जातं?
एक आपण घेतली तशी रेंज भेटते, त्यामध्ये पन्नास किलोमीटरपासून दीडशे दोनशे किलोमीटरपर्यंतच्या रेंजमध्ये भेटेल.
म्हणजे एक एकदा चार्ज केल्यानंतर पन्नास किलोमीटरपर्यंत.
पन्नास किलोमीटर ते दीडशे दोनशे किलोमीटरपर्यंत रेंज भेटेल.
अच्छा,
वेळ किती लागतो तिला चार्जिंगला?
चार्जिंग टाईम आपल्याला तीन ते चार तासाचा लागतो.
सध्या दसरा दिवाळीनिमित्त काय ऑफर आहे?
दसरा दिवाळीनिमित्त आपल्याकडे लकी ड्रॉ ऑफर पण ठेवली आहे, ज्यामध्ये आपल्याला बत्तीस इंची L E D T V, washing machine, fridge, cooler, A C असे प्रोडक्ट आपण ठेवलेले आहेत गिफ्टमध्ये.
आणि दुसरी काही ऑफर म्हणजे जर पर्चेसिंग करायचं असेल तर
आणि रेटमध्ये पण डिस्काउंट आपण दोन ते पाच हजार रुपयेपर्यंत डिस्काउंट पण प्रत्येक व्हेकलवर ठेवलेले आहे.
सध्या कोणती व्हेकल ट्रेंडिंगमध्ये आहे?
सध्या आपल्याकडे यो बाईक्स म्हणून ब्रँड आहे, तो ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि कंपनी पण ब्रँडेड आहे आणि प्राईस जी आहे लोकल कंपन्यांच्या कम्पॅरिझनमध्ये प्राईस पण स्वस्त आहे.
कितीपासून रेंज आहे म्हणजे एक अंदाजा?
एक पन्नास ते पंचावन्न हजारांपासून मॉडेल स्टार्ट होतात यो बाईक्सचे.
हायली
हायरली त्यांचं एक सत्तर ते ऐंशी हजारपर्यंत मॉडेल आहे.
म्हणजे लोकांच्या मीडियम मिडल क्लास लोकांच्या फॅमिलीच्या बजेटमध्ये
एकदम परफेक्ट आहे मिडल क्लास लोकांना.
काय आहे सध्या आता लोकांना काय संदेश द्याल?
आम्ही तर लोकांना हाच सल्ला देणार की पेट्रोल व्हेकल घेणे टाळा आणि ई व्हेकलला सपोर्ट करा, जेणेकरून पोल्युशन पण आपलं कमी होणार आहे आणि सेविंग पण जास्त होईल लोकांची. सध्या आपल्याकडे यो बाईक्स कंपनी ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. यो बाईक्समध्ये आपल्याला बघायला भेटतील चार प्रकारचे मॉडेल
मॉडेल.
आणि यो बाईक्समध्ये हे स्मार्ट मॉडेल आहे.
अच्छा
त्यानंतर हे ड्रिफ्ट डी एक्स प्लस म्हणून मॉडेल येणार.
अच्छा,
हे मॉडेल येणार इलेक्ट्रॉन डी एक्स म्हणून, एच डी एक्स म्हणून.
थोडं
यो बाईक्समध्ये आपल्याला हे मॉडेल एकसष्ट हजार पाचशे रुपयाला येईल आणि जवळपास ऐंशी ते शंभर किलोमीटरपर्यंत याची रेंज राहील आपल्याला. आणि आपल्याकडे सर्व्हिस स्टेशन पण सर्वात मोठं वाळूज एम I D सीमध्ये ई बाईकचं अवेलेबल आहे. इथे संभाजीनगरमध्ये जर बघायला गेलं तर माझ्या हिशोबाने सर्व्हिस स्टेशन खूप कमी आहेत.
संभाजीनगरला
वाळूज एम I D सीत तर जवळपास सर्व्हिस स्टेशन नाहीच आहे, आपलंच service station Waluj M I D सीत आहे.
आणि
हे अँटी थेफ्ट लॉक सिस्टम आहे याला, जे की रिमोट कंट्रोलवर लॉक होणार आणि सपोज कुणी गाडीला धक्का वगैरे लावला तर सायरन वाजणार.
ऑन करून दाखवू शकता का त्याला?
महाराष्ट्रात नाही तर भारतात चर्चा आहे ई व्हेकल्सची. ई व्हेकल्स म्हणजे काय आणि सध्या जो ट्रेंड आहे तेच आपण जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमधील आपल्यासोबत ई व्हेकल्सचे जे काही फ्रँचायची आहे त्याचे मालक आहेत संतोषजी जाधव, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की ई व्हेकल्सचा काय रिस्पॉन्स आहे, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि लोक ई व्हेकल्सकडे का वळावेत हे जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून.
माझं नाव संतोष देशमुख, स्वरा ई व्हेकल नावाचं फर्म आहे माझं. बजाजनगरमध्ये महावीर चौकात ड्रीमलँड हॉटेलच्या खाली इलेक्ट्रिक गाड्यांचे शोरूम आहे आपलं. माझ्याकडे ऑल टाईपच्या गाड्या मिळतात, म्हणजे टू व्हीलर, थ्री व्हीलर, त्याच्यानंतर त्याला बॅलन्स व्हेकल म्हणतो आपण, हँडीकॅप ज्याला म्हणतो ती मिळते. म्हणजे टू व्हीलर इलेक्ट्रिकमध्ये ऑल ब्रँड आहे आपल्याकडे, ऑल टाईप आहे.
इलेक्ट्रिक व्हेकल्सच युग आहे सध्या. इथून पुढे पेट्रोल हळूहळू कमी होणार आहे. इलेक्ट्रिक व्हेकल दोन हजार तीसमध्ये तुम्हाला मॅक्झिमम इलेक्ट्रिकमध्येच कन्वर्ट झालेलं दिसेल सगळं. आणि इलेक्ट्रिक ही काळाची गरज आहे. एक तर पोल्युशन आहेच त्याला कारणीभूत, इवन पेट्रोलवर आपण बाहेरवर डिपेंड आहेत, गल्फ कंट्रीजवर. पेट्रोल महत्त्वाचा विषय आहे, यामुळे इलेक्ट्रिक हा महत्त्वाचाच विषय आहे भविष्यात.
हं. सध्या काय रेंज आहे आणि कशा पद्धतीने ई व्हेकल्सचा लोकांचा कल वाढतोय?
रेंज आपली माझ्याकडं स्वस्तात म्हणजे जवळपास चौतीस नऊशे नव्याण्णव, पस्तीस हजारापासून जी गाडी आहे ते एक लाख चौवेचाळीसपर्यंत. त्याच्यात मी यो बाईक नावाचा माझ्याकडे ब्रँड आहे, यो बाईक हा भारतातला पहिला ब्रँड आहे, म्हणजे भारतीय ब्रँड आहे आणि ज्याला ब्रँड म्हणतो तो सगळ्यात स्वस्त ब्रँड आहे.
ओके. हं.
जवळपास ही गाडी आहे माझ्याकडे, म्हणजे याच्यात माझ्याकडे चार पाच मॉडेल्स आहेत. तर हे मॉडेल्स आहे माझ्या जवळपास पंचावन्न हजारपासनं, पंचावन्न नऊशे नव्याण्णव म्हणजे छप्पन हजाराला मॉडेल आहे आणि साठ सत्तरची रेंज आहे याची.
अच्छा.
हां, म्हणजे तुम्हाला जे मोठे मोठे ब्रँड आहेत त्या सगळ्या ब्रँडला ही तोड आहे. म्हणजे मॅ मॅक्झिमम लोकांना जवळपास एटी फाय पर्सेंट लोकांना हे साठ सत्तरच्या रेंजची गाडी लागते, पण लोकं दीडशे शंभर म्हणजे लाख दीड लाखाची गाडी घेतात, जी की जी याची काही गरज नाही. आणि माझी ही गाडी शंभर टक्के, माझी याच्यात दोन चार चार पाच मॉडेल्स आहेत माझ्याकडे, ही लोकांची शंभर टक्के गरज भागवते.
अच्छा. सध्या डिमांड कोणत्या मॉडेलकडे?
हे मॉडेल्स, हे सगळ्याच मॉडेल्सची डिमांड आहे सर. आता हे माझ्याकडे हे पं छप्पन हजारापासनं एक पंच्याहत्तर हजारापर्यंत गाडी आहे आणि क्वालिटी गाडी आहे महत्त्वाचं. म्हणजे याला ब्रँड म्हणतो आपण, हा ब्रँड आहे. बाकी लोकल पण मॉडेल आहेत माझ्याकडे, पण तुम्हाला ब्रँडेड गाड्यांमध्ये सगळ्या ब्रँड गाड्याला हा पर्याय आहे.
आणि त्याच्यात एक लॉक सिस्टीम काहीतरी आलंय नवीन फीचर, त्याबद्दल काय सांगाल?
हा N F C N F C anti theft म्हणतो त्याला आपण, आणि कार्डवर पण ते कार्डवर ऑपरेट होते ती, एन एफ सी कार्ड म्हणतो त्याला, ते पण सिस्टम आहे.
ओके.
सिस्टम छान आहेत सगळे, छान सिस्टम आहेत. गाडी पण छान, लुकवाईज गाड्या चांगल्या आहेत, तुम्ही आत्ता बघितलंच.
अच्छा. आणि लोकांना काय, आता सध्या दसरा दिवाळी आहे, थोडा दुष्काळ आहे, दुष्काळाच्या या काळात ही गाडी कशी पर्याय ठरते?
बढिया. हां, स्वस्त आहे ना सर. दुष्काळ लोकांचे जे ब्रँड घ्यायचे आहेत लोकांना, ज्याची गरज नसतानाही, त्याच्यात माझ्याकडे स्वस्त गाड्या आहेत, ब्रँडला पर्याय आहे.
हं. हं. बरोबर.
हां,
लोकांना काय आव्हान करणार आता, शेतकऱ्यांना असेल किंवा लोकांना ई व्हेकल्सकडे वळण्यासाठी?
ई व्हेकल्स ही काळाचीच गरज आहे. आणि एक तर काय ना, पेट्रोल गाडी आज तुम्ही बघता लाखाच्या वरची आहे, वरून पेट्रोल मागते.
हं.
ई व्हेकल्स मॅक्झिमम माझी गॅरंटेड मॅक्झिमम तुम्ही दोन वर्ष गाडी वापरली तर ते पेट्रोलमध्येच, त्या पेट्रोलची प्राईजमध्येच ती गाडी फ्री होते.
अच्छा. हां.
हां, आणि पोल्युशन नाही होत, म्हणजे कस्टमरचा हा पैसा सेविंगच आहे, म्हणजे फायद्यात.
सध्यात जास्त लोकांचा क्वेश्चन असतो की चार्जिंग करण्याचं जे स्पॉट आहे त्याविषयी, तर त्याविषयी काय सांगाल?
ही तर माझ्याकडची गाडी नॉर्मल घरी तुम्ही घरची घरच्या ह्याच्यावर चालू चार्ज करू शकता. आणि माझ्याकडे मी चार्जिंग पॉट हे बसवलं आहे ऑलरेडी, आणि हळूहळू त्याचं हे वाढत जात आहे.
ओके.
रेंज कुठे?
तुमचं सर्व्हिस सेंटर कसं आहे?
हां, माझ्याकडे मी ऑथराईज सर्व्हिस सेंटर आहे बाईकचाही आणि इतर कुठलाही ब्रँड मी इथं सर्व्हिस करतो.
अच्छा.
माझं जेवढं शोरूम आहे तेवढंच बाजूला सर्व्हिस सेंटर आहे.
सध्या जास्त गाड्यांमध्ये लोकांचा कल असतो की पावसाळ्यात या गाड्या चालत नाही, असा एक संभ्रम आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
नाही, पावसाळ्यातही काही इश्यू येत नाही. नॉर्मल इश्यू येतात, लोकांचं बरोबर आहे, पण मा नॉर्मल असे इश्यू येतात, पण फार काही इश्यू येत नाहीत. म्हणजे पावसाळ्यात गाड्या चालतच नाहीत हे सगळं चुकीचं आहे. छोटे मोठे इश्यू ते सॉकेट्समध्ये पाणी गेल्यावर थोडे मोठे इश्यू होतात, तेही तासाभरात दीड तासासाठी ते नॉर्मल होतात परत.
दसरा दिवाळीचा कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
दसऱ्याचा रिस्पॉन्स सर आत्ता ॲक्च्युली काय आहे ना, ह्यावेळेस दसरा थोडासा मंथ एंडिंगला आला, त्यामुळे थोडेसे इश्यू आहेत, पण आज माझा चांगला रिस्पॉन्स आहे.
बरोबर.
कालही माझ्या चांगल्या बुकिंग झाल्या आणि उद्याही फार छान बुकिंग होतील. मध्ये मध्ये गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी रिस्पॉन्स थोडासा कमी आहे, पण त्याचं रिझन असं आहे की आपला सॅलरीज पर्सन इकडे जास्त आहेत, त्यामुळे मंथ एंडिंग आल्यामुळे थोडासा रिस्पॉन्स कमी होता आणि आजपासून छान रिस्पॉन्स आहे. आज आणि उद्या खूप माझ्याकडे आज जवळपास दहा एक बुकिंग आहेत. उद्या ह्या ट्रेंड वाढेल आणि या संध्याकाळपर्यंत बुकिंग जास्त होतीलच.
दिवाळी दसऱ्याच्या काय काय ऑफर तुम्ही ठेवल्या सर?
हां, माझ्याकडे लकी ड्रॉ म्हणून ऑफर आहे, ते बघितलं आहे तुम्ही. लकी ड्रॉ नावाची ऑफर आहे, जे की ह्या पद्धतीनं आहे.
अच्छा.
त्यामध्ये फर्स्ट प्राईज माझे वॉशिंग मशीन आहे, एल ई डी आहे, सोफा आहे, मिक्सर आहे, फॅन आहे.
ओके.
हां, मी जवळपास शंभर गाड्यावरून हा लकी ड्रॉ आहे. फिफ्टी थ्री बक्षीस आहेत, म्हणजे पण त्रेपन्न बक्षीस आहेत आणि इतरही कस्टमर जे राहतील त्यांना कंपल्सरी एक बक्षीस देणारच मी.
लोकांना आता सध्या उद्या येण्यासाठी काय आवाहन कराल, म्हणजे उद्या दसरा दिवाळी निमित्त?
हो, उद्या दसरा म्हणजे हेच आव्हान की लकी ड्रॉ आहे आपल्याकडे आणि गाडी भारतातली पहिली ई व्ही आहे, दोन हजार सहापासून आहे, म्हणजे ज्यांनी भारतात इंट्रोड्यूस केली, Make in India आहे.
बरोबर, Make in India.
हां, अहमदाबादची कंपनी आहे, मेक इन इंडिया आहे.
बॅट बॅटरी बॅकअप कसं आहे?
बॅटरी बॅकअप सर एका चार्जिंगला सत्तर ते ऐंशी किलोमीटर चालते आणि
याचं चार् चार्जिंग सेंटर कुठे आहे?
चार्जिंग स्टेशन्स तर ही नॉर्मल घरी चार्ज होते आपल्या, आणि चार्जिंग स्टेशन इथं माझ्याकडे आहेच, मी चार्जिंग स्टेशन स्पेशल बसवलेलं आणि आता हळूहळू चार्जिंगचे पॉईंट स्पॉट वाढत जात आहेत, त्यामुळे चार्जिंग कुठेही होते. चार्जिंगचं नॉल तुम्ही साधारण टपरीवर चार्ज केली ते होते, तो काय मोठा इश्यू नाही आहे. नाही,
लाईट बिल वगैरे किंवा पेट्रोलचा खर्च, एक पेट्रोल आणि ई व्हेकलची तुलना कशी कराल, म्हणजे जसं की युनिटचं जसं चार्जेस वगैरे?
हां, याला जास्तीत जास्त एक दीड ते दोन युनिट पडतात, म्हणजे साधारण तुमच्या बाईकला एक वीस ते पंचवीस पैसे पर किलोमीटर खर्च येईल, जो की पेट्रोल गाडीला दोन अडीच तीनपर्यंत जातो पेट्रोल गाडीचा खर्च, म्हणजे नॉमिनल खर्च येतो.
हम्म.
दीड ते दोन युनिटमध्ये ती चार्ज होते पूर्ण.
आणि आता सध्या लोकांना यायचं असेल तर कुठे यायचं, म्हणजे तुमच्या शोरूमवर यायचं असेल तर?
आणि हां, स्वरा ई व्हेकल, महावीर चौक, ड्रीमलाईन हॉटेलच्या खाली, shop number five and six.